नमस्कार, तुमचे सर्वांचे VISHAL NETKE या यूट्यूब चॅनलवर सहर्ष असं स्वागत. आज आपण मुक्काम सटलवाडी, तालुका पुरंदर येथील काकूंक आलो आहोत. गेल्या एका महिन्यापूर्वी नेटसर्फ कंपनीचे आपण काही प्रोडक्ट त्यांना पित्तासाठी दिले होते. त्याचा वापर त्यांनी छान पद्धतीने केला आहे आणि त्यांना छान असा Result आला आहे. आपण त्यांनी काय प्रोडक्ट घेतले आणि कसे वापरलेत आपण त्यांच्याकडून ऐकण्याचा प्रयत्न करू. तत्पूर्वी त्यांची ओळख. नमस्कार काकू, तुमचं नाव सांगा फक्त.
नमस्कार. संगीता सटाले.
संगीता सटाले, राहणार सटलवाडी.
राणा.
बरं, तुम्हाला पित्ताचा त्रास होता बरोबर?
हं.
बरं, काय होत होतं पित्तामध्ये?
जळजळ होत होता.
जळजळ होत होती, छातीत आग होत होती का? आणि अजून काय उलट्या वगैरे? फक्त जळजळ होत होती. आणि किती दिवसापासून होत होतं?
बरेच दिवस झाले.
तरी वर्षभर?
लय 2-3 वर्ष तसं.
हा, 2-3 वर्षापासून जळजळ होत होतं. काय बाहेरचं खाल्ल्यानंतर का रेग्युलर घरातलं खाल्लं तरी व्हायचे की 2-3 वर्ष.
घरातलं खाल्लं तरी.
मग तुम्ही काय डॉक्टरच्या गोळ्या औषधं खाल्ली होती का?
नाही.
नाही खाल्ली. म्हणजे ओमी गोळी वगैरे असं काय?
तसल्या ओमी गोळ्या मेडिकलमधल्या खाल्ल्या.
म्हणजे तुम्ही मार्केटच्या गोळ्या खाल्ल्या तरी काय फरक नव्हता.
हां.
बरं, मग रवींद्र चौधरी सरांनी जेव्हा तुम्हाला हे सांगितलं पित्तासाठी औषध आहे, तेव्हा विश्वास होता का खायचे म्हणून?
इकडून जा, इकडून जा.
हो.
विश्वास ठेवला होता तुम्ही का? का ठेवला त्यांच्या विश्वास?
त्यांनी सांगितलं होतं मला फरक पडलाय म्हणून मी त्यांच्यावर विश्वास ठेवला.
बरं, तुमच्या एक जवळचे व्यक्ती होते, गावातले व्यक्ती होते आणि त्यांना Result होता म्हणून तुम्ही एक विश्वास ठेवला. बरं, खाल्ल्यानंतर तुम्हाला किती दिवसानंतर Result जाणवू लागला?
15 दिवसांनी.
15 दिवसांनी. आता महिना झालाय का?
नाही अजून.
नाही झाला, म्हणजे 20-25 दिवस झाले. बरं, कसं वाटतंय आज?
बरं, चांगला मस्त बरं वाटतंय.
बरं वाटतंय. बरं मित्रांनो, आज तारीख 16 जानेवारी 2026 आहे. त्यांना एक 20 ते 25 दिवस झाले असतील आणि आज त्यांना बरं वाटतंय. जळजळ होते का आता?
नाही.
नाही होते. बरं, हे हा नॅचरलवर तुम्ही कसा घेतलाय? सकाळी घेतला का संध्याकाळी घेतला?
सकाळी संध्याकाळी 2 टाइम सांगितलं.
2 टाइम घेतला कोमट पाण्यामध्ये.
हां. हां.
बरं, आणि ही जी इजी डिटॉक्स नावाची गोळी हे 2 टाइम.
ती 2 टाइम सांगितली. हां.
ओके.
3 दिवस एक टाइम आणि बाकी.
बरं, पहिल्या 3 दिवस एक टाइम घेतला, त्यानंतर तुम्ही कंटिन्यू 2 टाइम घेतलं.
हं.
आणि हे जे ऍसिडिटीचं लिक्विड आहे हे सकाळ संध्याकाळ 2 टाइम.
ते 2 टाइम.
ओके, मग याच्यात छान असा Result आलाय तुम्हाला. बरं, हे प्रोडक्ट वापरून तुम्ही समाधानी आहात का रिझल्टला?
हां.
बरं, आता तुमच्यासारखे जे ज्यांना पित्त होतंय वेगवेगळ्या प्रकारचं, तर त्यांना तुम्ही काय सांगू शकता? हे प्रोडक्टवर विश्वास ठेवू शकतात का? ते ठेवू शकतात?
हां.
ओके, नेटसर्फला मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.